गावकऱ्यांना धन्यवाद देतो. मी पहिला प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही म्हणाल वादळ लेट का आलं? मी नारायणगावच्या खोड्यातला आपल्या 150 आदिवासींची 25 JCB लावून घरा मोडून टाकलेले आहेत. आतापर्यंत कुठलाही पुढारी त्या ठिकाणी पोहोचलेला नाही आणि त्या 150 कुटुंब ती रस्त्यावरती आहेत. त्या ठिकाणी आम्ही बिरसा ब्रिगेडची मुलं आम्ही आंदोलन करायला गेलतो. 2 दिवस झालं त्यांना पियाला पाणी नाही, खायला अन्न नाही, पिण्याच्या पाण्याच्या विहिरी सुद्धा गाळून टाकल्यात. पण त्या ठिकाणी कुठलाही जुन्नर तालुक्यातला एकही पुढारी पोहोचला नाही. हे खरं निंदनीय आहे. म्हणून मी या ठिकाणी थोडा उशीर झाला, अधिक तर मी काय बोलत नाही, परंतु निश्चितपणे या ठिकाणी मी समाज बांधवांना एकच विनंती करणार आहे. इथं आखाडा झालेला आहे. या आखाडा आदरणीय अजितदादा पवार या तालुक्याचे आमदार असतील, शरददादा असतील, सगळ्यांना असतील, या सर्व सरकारच्या माध्यमातून हे 15 लाख रुपयाचा हा आखाडा झालेला आहे. समोर बोर्ड दिसतोय. या ठिकाणी मी जिल्हा परिषदचा सदस्य आहे. माझं तिथं नावही नाही, फोटोही नाही. कोण तो भाऊ देवाले त्याचा फोटो मी पाहतोय. तो काय कुठं पंचायत समितीला जिल्हा परिषदला नाही. आणि माझा निरोप या तालुक्याच्या आमदारला लावून सांगा, त्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षाला डावलणार असतील तर तुम्ही सगळे आदिवासीला डावलतात. हा जो रस्ता केला गेल्या वर्षी अजितदादाकडून मी आज आणली होती. हे रस्ते संपूर्ण तिथं माझा अधिकार आहे, माझा समाज आहे. आणि मग या तालुक्याच्या आमदाराला 150 घरं पडलेली दिसत नसतील आणि जर बॅनर लावायला येत असतील तर तुमच्यासारखे तुम्ही दुर्दैव थोड्या दिवसात निवडणूक आले, त्या 150 घरांची तुम्ही जर त्या 2 दिवसामध्ये न्याय दिला नाही तर एकाही पुढाऱ्याला मावळामध्ये फिरून देणार नाही. समाजाच्या वतीने माझा इशारा आहे तुम्हाला, एकाही पुढाऱ्याला. उद्या त्यांची घरं पडल्यात, उद्या आपली घरं पडणार आहेत. आणि एवढे आदिवासी असताना कोण भाऊ देवाले तो आदिवासी नेतृत्व करतो काय? आणि आमदारचा पुढे पुढे करतो, इथे येऊन बॅनर छापतो. मी माझा बॅनर आणून राहील, माझ्या का कागद आहेत, मी अजित पवारला कागद दिले. आणि म्हणून एक माणूस 260 माणसाचा माणूस जर आदिवासी समाजाला विकास केला असेल तर आपण देवराम लांड्याचा नाही तर आदिवासी समाजाचा आहे मित्रांनो, आदिवासी समाजाचे. असो मला ती आज ठिकाणा घटना घडले, 150 घरं मोडल्या, मी रस्त्यावर येणार आहे. मणिपूरला काय झालं? आदिवासी महिलांची धिंड काढली या सरकारने. आणि काल जुन्नर तालुक्यामध्ये 150 घरा युट्यूबला बाबती येईल, आम्ही काय केलंय बघा. आणि म्हणून माझी नम्रपणे आव्हान आहे आणि या तालुक्याच्या आजी माझ्या आमदाराला माझं आव्हान आहे, दोघांना माझं आव्हान आहे, तुम्ही जर आमचा पैसा आमचं सगळं आणि तुम्ही उद्घाटन करणार असतील तर गाव त्या वादळाचे तुम्ही आमदार केला, मी आमदार केला होतो. होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या.
या माणकेश्वर सारखी कुस्ती सोडवायची ना. मावळ्यातला एक पुढारी गौराम लांडे आमदारकी उभा राहणार. पुणे भागातले 5 जण हो द्या कुस्ती, पाणी पिऊन लावा, निकाली झाल्याशिवाय सोडवायची नाही. मी जर आमदार उभा राहा, तुमच्या मनामध्ये असेल सगळ्यांना हात करा बरं. कोण कोणत्या मनात आहे? मी उभा राहा, हात करा. कोणा कोणाच्या मनात आहे? कोणा कोणाच्या मनात आहे? धन्यवाद, झाली. धन्यवाद.